नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की दिवसभर थकलेलं असतानाही रात्री लागत नाही शांत व सुखाची झोप. आयुर्वेद एक्सपर्टचे हे 5 उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. झोप जिवंत आणि निरोगी राहणं झोप खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे पुरेशी झोप घेण्याचा सल्ला दिला जातो. दिवसभराच्या थकवानंतरही झोप येत नसेल तर ही समस्या वेळीच सोडवणे गरजेचे आहे. अशा परिस्थितीत आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या टिप्स तुमच्यासाठी प्रभावी ठरू शकतात. तर चला आपण पाहूया पुढे. झोप आपल्याला निरोगी ठेवते आणि शरीराला प्रभावीपणे कार्य करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुमचा मेंदू रात्री फक्त थोडा वेळच विश्रांती घेतो. अशा परिस्थितीत रात्री जागं राहिल्यास मानसिक आजार होण्याची शक्यता वाढते आणि कमजोर स्मरणशक्ती, लक्ष केंद्रित करण्यास समस्या, कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती आणि मूड बदल यासारखे दुष्परिणाम होऊ शकतात. म्हणूनच तज्ज्ञ दररोज रात्री 7 ते 9 तासांची झोप घेण्याचा सल्ला देतात. आयुर्वेद डॉक्टर ऐश्वर्या संतोष यांनी नुकतेच रात्री झोप न येण्याच्या समस्यावर नैसर्गिक आणि प्रभावी उपाय सांगितले आहेत. या पोस्टमध्ये ज्यांना झोप न लागणे, मध्येच जाग येणे आणि सकाळी थकवा जाणवणे असे त्रास होतात, त्यांच्या चांगल्या झोपेसाठी 5 आयुर्वेदिक उपाय सुचवले आहेत. चला जाणून घेऊया झोप येण्यासाठी कोणते उपाय आहेत. रात्री झोप येत नसेल तर पदाभंग्याचा सराव करा. यामध्ये पायाच्या दोन्ही तळव्यावर तेल लावा आणि नंतर काही वेळ दोन्ही पायांच्या तळव्यांना चांगला मसाज करा. यानंतर एका तासानंतर पाय पुसून घ्या किंवा पाण्याने धुवा. रोज रात्री असे केल्याने काही दिवसातच परिणाम दिसून येतील. जर तुम्हाला रात्री झोपे न येण्याची समस्या होत असेल तर प्राणायाम तुमच्यासाठी झोपेचे औषध म्हणून काम करू शकतो. तज्ज्ञाचे म्हणणे आहे की चंद्र अनुलोम विलोम प्राणायाम केल्याने शरीराला आराम, बॉडी रिलॅक्स होते आणि चांगली झोप लागते. यामध्ये एका नाकपुडीतून श्वास घेणे आणि दुसऱ्या नाकपुडीतून श्वास सोडणे समाविष्ट आहे. दररोज झोपण्याच्या वेळी 5 मिनिटे त्याचा सराव तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. निद्राशनाच्या समस्येवर मेडिकेटेड मिल्क रामबाण उपाय म्हणून काम करते. ते तयार करण्यासाठी 1 ग्लास दूध, 1 ते 4 चमचे जायफळ पावडर, चिमूटभर हळद, चिमूटभर वेलची पावडर मिसळा. आता 5 मिनिटे उकळवा. ते गाळून रोज झोपण्यापूर्वी सेवन करा. ते केल्यावर तुम्हाला खूप चांगली झोप लागेल. एक्सपर्ट्स निद्राशनाच्या समस्येने त्रस्त असलेल्या व्यक्तीला आहार घेण्याच्या पद्धतीत काही बदल करण्याचा सल्ला देतात.
यामध्ये संध्याकाळी चहा किंवा कॉफी टाळणं आणि या व्यतिरिक्त सूर्यास्तापूर्वी जेवणे आणि गरम अन्न खाणे हे नियम समाविष्ट आहेत. जर तुम्हाला झोप न लागण्याचा त्रास होत असेल तर तुम्ही जीवनशैलीत हे काही बदल करून यापासून सुटका मिळवू शकता. यामध्ये जेवल्यानंतर 100 पावले चालणे, रात्री 10 वाजण्यापूर्वी झोपणे, फोन, लॅपटॉप, TV यांसारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा म्हणजेच इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसचा वापर झोपण्याच्या आधी 1 तास आधी न करणे आणि दररोज ही रुटीन फॉलो करणे यांचा समावेश आहे. आम्ही जे उपाय सांगितले आहेत ते सर्व आयुर्वेदिक उपाय आहेत व त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. याचा रिझल्ट 100% आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.